एक मान असते हम किसी का उधार नाही रखते आज सगळ्यांचा हिशोब पूर्ण केल्यानंतरच सुनीलके इथं आलेला आहे या आताचा वसूल केला नाही ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हा चंदेबांत होता की मिके पाटील नाम नाव निशारसंको सगळ्यांना संपवल्यानंतर सूर्य स्टेज वर आलेला आहे राजकारण नाही सर्वसामान्य माणसाच्या राजकारण करणारे आम्ही आहोत या लोकांना वाटलं मी उभी करून राहिलो पण आज यांना कळ नायगर अभि टायगर अभिनंद सर्वसामान्य माणसांच्या आशीर्वादा आज प्रचार करून त्या ठिकाणी लोकांमध्ये पसरून सर्व समाजामध्ये विष करण्याचा प्रयत्न करतो आजचा विजय सर्वसामान्य माणसाचा विजय आहे आजचा विजय या मतदारसंघातल्या गोर गरीब युवकांचा विजय आहे आजचा हा विजय आमच्या लालच्या बहिणींचा विजय आहे आणि म्हणून मी आज रामदास साहेबांना एक नक्की करेन साहेब हा जो विजय आपल्याला मिळाला ज्यामध्ये सगळ्यांचे कष्ट होते प्रत्येक परिवाराचा सदस्य प्रत्येक संस्था यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेल प्रभोरा मेडिकल करे ट्रस्ट आणि माननीय राजेंद्र विखेवाडी साहेबांचे देखील देखील जेव्हा परिवार एक असतो तेव्हा काय होत हे आजच्या निकाल त्या ठिकाणी दाखवले होते एक किंवा चार महिने माझे कसे गेले मी सांगू शकत सगळे आरोप सहन केले सगळ्या घरीच्छापणा सहन केला शांत चित्ताने बसून शांत चित्ताने बसून पहा निर्वाजाला कसं काढायचं तेही काढलं त्याच्या जीवावर उड्याला मला आनंद वाटतो या संघर्षाच्या कालावधीवर आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे जे लोक उभे राहिले आज माननीय शिवाजीराव खडले साहेब देखील आमदार झाले हे तर विशेष आनंद मला नाही <laughs> रावळीवाल्यांना होता दोषाला त्यांना सांगितलं होतं नात नका त्यांना वाटत हे काय कोलगा असं भाई पटेल उतरलं आणि काढून टाकलं हे सुरवलं या विजयाने फक्त शिर्डी विधानसभेचा विजय नाही संग्रमण्याचा निकालचा निकाल राहुरीचा निकाल हे सगळे निकाल नेवासाचा निकाल, निकाल। साहेब आज सगळ्यांच्या आश्रू जे सगळ्यांनी व्हाय होते त्याचं खूप तर सगळ्यांचं परमेश्वर घ्या जे आपले मन चार महिन्यापूर्वी दुपवले होते बाळासाहेब विखे पाटलांनी पाहिलेलं स्वप्न की जिल्हा परत विखे पाटलांच्या विनंती करतो ज्या ज्या लोकांनी अनेक गद्दार त्या ठिकाणी निघाले सगळ्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहेत सगळ्यांचे फोटो पण आहेत मी त्या या त्या सिडी विधासना सांगतो वर्ष फक्त तुमचा खुट्ट नाही उपटा मोठे वीस तेवीस तारखेपर्यंत आता करा राहणार नाही ज्या ज्या लोकांना मला संदेश जायचा होता तो गेला आणि आता तो योग्य संदेशात काय कुठं घडलं आम्ही गाजवून आणि दोन पावला पुढे काय पुढं काय आता ज्या लोकांना तो पुढाकार समजला नाही त्यांना देखील तसंच दे तसंच उत्तर या पुढे मिळणार हे पण तुम्हाला त्या ठिकाणी नाही जे मला बोलायचं ते बोललो आज तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनेला यश मिळालं आज तुमच्या सगळ्यांचा हिशोब तुझे विजयच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आपल्या मनामध्ये असलेला प्रत्येक प्रज्ञ जे माझे कर्मचारी दक्षिणेमध्ये गेले होते त्यांच्या मनामध्ये स्त्रीकंठ जे युवक याच्यानंतर मला विश्वास आहे की हा विषय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे नेते फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीमध्ये मिळालेलं यश त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मिळालं आज मी देखील आभार माने माझी आमदार नसाहेब पाटील मस्के साहेबांचे की पंच्याऐशी व्या वर्षी देखील दिवस प्रसार करणारा माणूस ही ताकद आहे संघटनेची आणि जोपर्यंत आपण बोरी म्हणून एक आहोत परिसर म्हणून एक आहोत श्री विधानसभा एक आहोत मायका लाल पाली बागाने आजचा मिळालेला विजय आपल्या सगळ्यांना समर्पित करतो हे सगळे तुमचे प्रयत्न होते हे तुम्ही विश्वास ठेवला कि की किती जरी पराभव झाला आपण खसलो नाही तेवढ्याच ताकदीने आणि उमेदीने उभा राहिलो तेवढ्याच जिद्दीने उभा राहिलो आणि उभा राहून आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि परत म्हणतो नामदार तर नामदारच राहणार या आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून ताकदीने उभा राहिलेलं आपल्याला संकटन तयार करायचं तो विश्वास सर्वसामान्य माणसाने आपल्यावर टाकला तो शब्द मी तुम्हाला दिला आणि आजही मला सांगतो की उद्यापासून सर्वसामान्य माणसाला सुजय कोणत्याही पुढाऱ्याची गरज पडणार नाही असं सगळेजण आमदार आहात तुम्ही सगळेजण मंत्री आहात तुम्ही सगळेजण खासदार आहात या पुढे मतदारसंघामध्ये कोणीच पुढारी नाही फक्त साहेब आणि तुम्ही मध्यस्थी सगळ्यात संपल्या सगळ्यांच्या दुकाना झालाय दुकान कोणत्या कोणीही यापुढे कोणत्याही गावात असो लोणी असो किंवा सावळे मधून असो कोणीही कोणाच्याही घरी गेल्यावर मी साहेबांनाही सांगतो की साहेब गाडी त्यांना कोणाला बसवायचं नाही <laughs> गाडी त्याचा कोणाला बसवायचं नाही आपला कार्यक्रम लावला होता सर्वसामान्य माणसाला अधिकार आहे विखे पाटलांवर जो अधिकार एका मोठ्या माणसाला आहे तोच अधिकार राधाकृष्ण विखे पाटलांवर सर्वसामान्य माणसाचा कारण की आज तर विखे पाटील परिवार उभा आहे या समोर असलेल्या तमाम सर्वसामान्य जनतेमुळे आम्ही उभा आहोत तेवढ्याच कष्टाने आपण उभी केली आणि यापेक्षा काय तारीफ पाहिजे होती मला माझ्या उभ्या आयुष्यामध्ये आता उद्योग पेजय पूर्ण करेल माझ्या आयुष्यातले सगळे वाटत मोठं किंवा आज मला तुम्हाला सगळ्यांनी दिलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी आपण सर्वच एवढ्या मोठ्या संख्येने आलात आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार उद्या सकाळी नऊ ते तीन नऊ दो ते दोन मी ज्यांच्या ऑफिसला आहेत त्याला कोणाला वाढदिवस शुभेच्छा द्यायच्या ते तिथे येऊ शकतात कृपया करून कृपया करून हात उडू नका जे काही हात उडवू शकतो ते काढून घेतास आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे शेवटची विनंती आहे आपल्या मधल्या काही लोकांनी गद्दार केल्याचा पुरावा असेल मला <laughs> तर माहिती आहेच आहे मला तर माहिती आहेच आहे साळव्यातून सोहळ्यापर्यंत तर हिशोब मी येता येत काढलाय तरी सुद्धा जर तुम्ही गद्दारीचा पुरावा देऊ शकले आपल्या लोकांचा तो मला वाढदिवसाची सगळ्यात कुठे भेट असणार आहे आता या पुढच्या वर्षामध्ये घाण सफाई करायची घाण काढायची आले पद घेतात कोणाला नोकरी लावून घेतात आणि आपल्याबद्दल वाईट बोलतात असे लोक आपण ठेवले साहेब तुमचा दोष मी ओपन सांगतो आता या लोकांना तुम्ही नाटक ठेवा त्यांना आम्ही काढणार त्यांना आम्ही काढणार तुमच्या तुमच्या स्वभावाचा या लोकांनी फायदा घेतला त्याचे गरज आले हे आपल्या मागे उभे नाही राहिले साहेब गरीब माणूस आपल्या मागे उभे राहिला आणि आहे विधानसभेमध्ये साहेबांना काही होणार नाही म्हणणार तेच होणार हे पण तुम्हाला सांगितलं हे सगळे लोक सोडले जाणार नाही तर हे त्यांनी काहीतऱ्या केल्या हौदा नंद्रुपतीपूरमध्ये असेल माझी आज विनंती आहे गरीबांना आपण नवी वाटत असेल आमच्या शिवाय येणार ही ताकद आपल्या सगळ्यांमध्ये आहे म्हणून आपल्याला आज आवडून सांगेल सगळ्यांच्या माध्यमातून विजय आपल्याला एक नवीन दृष्टिकोनातून एक सकारात्मक बदल